नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी नेमकी पात्रता काय आहे, त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे आणि नेमके आपल्याला हे डॉक्युमेंट्स आणि तो फॉर्म कुठे जमा करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जे येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण GR बघूया. तर मित्रांनो, 6 फेब्रुवारी 2024 ला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठीचा GR काढलेला होता आणि त्याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे. तर बघूया मित्रांनो आपण की या GR मध्ये सांगितलेल्या जे काही पात्रता आहे, निकष आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर यासाठी ड्रॅग करून खाली येऊया. मित्रांनो, हा GR जर आपल्याला वाचायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे हा GR PDF मध्ये उपलब्ध होईल, तिथून सुद्धा आपण तो वाचू शकता. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी देण्यात आलेला आहे की राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे व आर्थिक मदत करण्यासाठीची ही योजना आहे. या योजनेला मुख्यमंत्री वयोश्री योजना असे म्हटले जाते आणि मंत्रिमंडळाने 6 फेब्रुवारीलाच या योजनेसाठी मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, त्यानंतर पुढे बघूया आपण आता या योजनेचा निधी कसा काय मिळणार आहे किंवा हस्तांतरित कसा होणार आहे. बघा, निधी वितरण कसं होणार आहे की राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर थेट लाभ वितरण DBT प्रणालीद्वारे 3000च्या मर्यादेत निधी वितरण करून देण्यात येईल. ठीक आहे, अशा प्रकारचे वितरण आहे. DBT मार्फत हे वितरण होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यासाठी जे काही पात्रतेचे निकष देण्यात आलेले ते निकष बघूया. या ठिकाणी लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष अतिशय साधे सोपे आहे की लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक असावा. 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केलेली असावी किंवा त्यापेक्षा जास्त वय असेल तर ते सगळे वयोवृद्ध नागरिक या योजनेचा फायदा घेऊ शकतात. त्याचबरोबर त्यांच्याकडे आधार कार्ड असणे अतिशय गरजेचं आहे. तर ही एक पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर उत्पन्नाबाबतची जी काही मर्यादा आहे की कुटुंबाचे लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असावे, ही एक पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात 3000 रुपये थेट जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही 3000 रुपये ही वार्षिक रक्कम असणार आहे, महिन्याला मिळणार नाही ही रक्कम.
त्यानंतर बघूया योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे. यामध्ये आधार कार्ड असणं अतिशय गरजेचे आहे. जर आधार कार्ड नसेल तर त्याला और देण्यात आलेलं आहे मतदान कार्ड. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, त्यानंतर स्वयं घोषणापत्र. हे स्वयं घोषणापत्र यासाठी जर आपल्याकडे 2 लाख रुपये मर्यादा असलेले उत्पन्नाचं सर्टिफिकेट जर नसेल तर आपण साध्या पेजवर किंवा माझं वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे अशा पद्धतीचे एक घोषणापत्र लिहून द्यायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी हे स्वयं घोषणापत्र लागणार आहे. त्यानंतर शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, ओळख पटवण्यासाठी जी अन्य कागदपत्रे, तर ही महत्त्वाची 5 डॉक्युमेंट्स आपल्याला या योजनेचा फायदा घेण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर बघूया आपण मित्रांनो की नेमकं या योजनेसाठीचा अप्लाय किंवा फॉर्म कुठे जमा करायचा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही समाज कल्याणचं ऑफिस आहे तर त्या ऑफिसमध्ये आपल्याला या योजनेसाठीचा फॉर्म आणि त्याला आवश्यक असणारे डॉक्युमेंट जोडून फॉर्म जमा करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठीचा जो PDF form आहे तर तो आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही, परंतु जे समाज कल्याण ऑफिस आहे प्रत्येक जिल्ह्याचं तर त्या ठिकाणी किंवा त्याच्या आजूबाजूचे जे काही झेरॉक्स सेंटर आहे तर तिथे हा फॉर्म उपलब्ध आहे. तिथून तो फॉर्म घ्या, त्यानंतर तो स्वतःच्या हाताने भरून काढा आणि त्याला संबंधित डॉक्युमेंट जोडा आणि समाज कल्याण ऑफिसला तो जमा करा. तर अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म जमा करता येईल. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.